नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण आषाढ पार्टीसाठी स्पेशल असं काळं मटण बनवत आहोत. बनवायला रेसिपी एकदम सोपी आहे. 2-3 स्टेप फॉलो केल्या की ही रेसिपी एकदम पटकन बनते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण इथं 600 ग्राम मटण घेतलेलं आहे. मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच यामध्ये थोडीशी चरबी आहे, ती पण मी मटणामध्ये आज यूज करणार आहे. तर यामध्ये आपल्याला आता सर्वप्रथम हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर हळद आणि एक मोठा चमचा मीठ इथं मी घालून घेत आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल किंवा आवडत असेल तर यामध्ये आलं लसूण पेस्टही तुम्ही घालू शकता. तर मी इथं फक्त हळद आणि मीठच घातलेलं आहे. तर हळद मीठ घालून हे आपल्याला या मटणावरती चोळून घ्यायचं आहे. तर हाताने हे काम करा, तुम्ही हाताने सर्व मटणावर हे व्यवस्थित चोळून घ्यायचे. तर आता मटण आपल्याला शिजायला घालायचं आहे. तर मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचे. नॉनव्हेज करताना कधीही तेल थोडंसं जास्त वापरायचे. तर तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 3-4 तेजपत्त्याची पानं आणि थोडीशी दालचिनी घालून घ्यायची आहे. हे आम्ही कधीही मटण शिजवताना घालतो. तर हे हलकंसं थोडंसं तळायचं आहे आणि त्यामध्ये नंतर एक मोठा कांदा मी चिरून ठेवलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा घातल्याच्या नंतर कांदा हा आपल्याला छान असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा मी इथं घालून घेते आणि कांदा हा आपल्याला 1-2 मिनिट तरी या तेलामध्ये छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवायचा आहे. खूप गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे, पण सॉफ्ट झाला पाहिजे एवढा हा तळून घ्यायचा आहे. तर इथं माझा कांदा तळून झालेला आहे. तर यामध्ये आता जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मटण होतं ते घालून घ्यायचे. तर सर्व मटण इथे आपल्याला घालून घ्यायचे. तर कुकरही तशाच प्रमाणामध्ये घ्या ज्यामध्ये आपलं मटण जे आहे ते व्यवस्थित शिजलं जाईल. तर माझं मटण इथं 600 ग्रामचं आहे, तर त्या हिशोबानेच मी इथं कुकर घेतलेलं आहे. हे मटण घालून व्यवस्थित असं या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यावरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे. तर लगेच कधीही मटणामध्ये लगेच पाणी घालायचं नाही, ही प्रोसेस तुम्ही जरूर करायची. तर ताट ठेवायचं आणि या ताटावरती एक मोठा ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला एक 2-3 मिनिट मीडियम फ्लेमवरती हे असंच कुकर ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं हे ताटामधलं जे पाणी आहे ते गरम होतं. आता हे गरम झालेलं पाणी आहे ते या मटणामध्ये घालायचे. जोपर्यंत वर पाणी गरम होतं ताटामध्ये तोपर्यंत खालीही मटणाला या वाफ येऊन छान पाणी सुटलेलं असतं. तर एक वेळेला आणखीन हे मिक्स करून घ्यायचे. छान बुडापासून हे मटण आपल्याला मिक्स करायचे आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर एवढी दक्षता घ्यायची की आपलं जे मटण आहे ते पाण्यामध्ये बुडलं पाहिजे, एवढं पाणी यामध्ये ठेवायचं आहे. तर कमी जर पडलं तर आणखीन तुम्ही पाणी घाला. कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मटणाचं प्रमाण कमी जास्त असेल तर शिट्ट्याचंही माप जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं.
सोबतच मी इथं खडे मसाले घेतलेले आहेत. तर यामध्ये मी दालचिनी, लवंग, काळी मिरी, स्टारफूल, धने, तीळ, खसखस, वेलची आणि शहाजिरं घेतलेलं आहे. तर हे मसाले भाजायचे नाहीत, तर मी आज कच्चेच वापरणार आहे. तर इथं एक चतकोर वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर ते कांदे आपल्याला वरून अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत, कारण हा कांदा जो आहे तो आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर आतपर्यंत फ्लेम गॅसची लागली पाहिजे अशा पद्धतीने, म्हणून याला कांद्याला आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती एक जाळी ठेवायची आणि त्या जाळीवरती आपल्याला हे खोबरं आणि कांदे जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. आपण जर हे मटण चुलीवरती केलं तर कोळशावरती हे भाजल्यानंतर आणखीन छान लागतं. तर गॅसवरती असं आलटून पालटून हे आपल्याला भाजून घ्यायचे. तर खोबऱ्याला हलका हलका जाळ लागतो मधून, तर तो फुंकर मारून विजवून घ्यायचा आहे आणि नंतर खोबरं जे आहे ते आणखीन पलटून भाजायला ठेवायचे. तर खोबरं जे आहे ते लवकर भाजून होतं, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण नसतं, कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं म्हणून कांद्याला वेळ लागतो. तर खोबरं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या जागेवर आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनेच भाजण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. तर मिरच्याही अगोदर भाजून होतात. तर आपले इथं कांदे भाजून आता झालेले आहेत. तर शेवटीला काय करायचं आहे, यामध्ये या जे कट मारलेले आहेत आपण त्यामध्ये चमच्यानी असं थोडंसं एक अर्धा चमचा दोन्ही कांद्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. असं केल्याने काय होतं, त्या तेलाला जाळ लागतो आणि या कांद्यामध्ये छान असा स्मोकी फ्लेवर येतो. त्यामुळे आपल्या जे काळं मटण बनवणार आहोत आपण त्यालाही छान असा फ्लेवर येतो, एक मस्त चुलीवर बनवल्यासारखा. त्यामुळे ही स्टेप जी आहे ती जरूर करा. तुम्हाला जर स्मोकी फ्लेवर आवडत असेल तर अशा पद्धतीने कांदा भाजताना शेवटीला एकदम पूर्ण कांदा भाजून झाल्याच्या नंतर थोडंसं तेल घाला, मस्त आपल्या कांद्याला फ्लेवर येतो. तर आता कांदा खोबरं ते मी काढून घेतले. कांद्याला अशा पद्धतीने कट करायचे आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. सोबतच जे आपलं खोबरं आहे तेही आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. तर जे खडे मसाले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि खोबरंही सोबतच घालायचे आणि प्रथम हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर खोबरं आणि मसाले इथे वाटून झालेले आहेत. यामध्ये आता जे आपल्या मिरच्या आणि कांदा भाजून ठेवलेला होता तोही घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचे आणि मुठभर कोथिंबीर घालायची आणि शक्य तेवढं तर न पाणी घालता हे वाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर गरज पडलीच तर थोडंसं पाणी घाला, पण इथं मला तर नाही गरज पडली पाण्याची. तर छान असं हे कांद्याच्या पाण्यामध्येच वाटून होतं. तर मसाला वाटून झालेला आहे, मटणही आपलं शिजून कुकर आपलं थंड झालेलं आहे. तर एक वेळेला चेक करायचं आहे आपलं मटण शिजलं आहे का नाही ते. तर इथं मटणही छान शिजलेलं आहे. तर आता फोडणी द्यायची आपल्याला. तर मी इथं कढाई गरम केले, त्यामध्ये 2 चमचे आणखीन तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला तेल गरम झालं की जो मिक्सरमध्ये आपण मसाला वाटून ठेवलेला होता तो घालायचा आहे आणि हा मसाला आपल्याला एक 2-3 मिनिट छान कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मी अगोदर जे खडे मसाले घातले होते ते भाजले या कारणासाठीच नव्हते की आपण इथेही मसाला हा परतून घेतो. आलं लसूणही आपण कच्चंच वापरलेलं असतं, त्याचाही कच्चेपणा जातो आणि जे आपले अगोदरचे खडे मसाले असतात त्याचाही कच्चेपणा इथे निघून जातो. त्यामुळे शक्य तेवढं तर खडे मसाले जे आहेत ते बिना भाजताच घ्या. तर भाजून घेतल्याच्या नंतर अगोदरही भाजतात आणि इथे मसाल्यामध्येही भाजले जातात, त्यामुळे ते जास्त भाजतात. तर शक्य तेवढं मसाले जे आहेत ते न भाजताच घ्यायचं. तर मसाला आपला छान परतून कोरडा झाल्याच्या नंतर यामध्ये जे आपलं शिजवून ठेवलेलं मटण आहे ते घालून घ्यायचे. तर इथं मटण तुम्हाला कशा स्वरूपात पाहिजे यानुसार यामध्ये पाणी घालत जायचे. तर तुम्हाला जर सुकं मटण करायचं असेल तर एवढ्या मटणामध्येच याला आपल्याला एवढ्या पाण्यामध्येच हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे. तर आम्ही मटण जे आहे किंवा नॉनव्हेज जे आहे ते भाकरीसोबत खातो, तर भाकरीसोबत थोडीशी ग्रेव्ही किंवा रस्सा जो आहे तो थोडासा जास्त लागतो, म्हणून मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि जे आपलं मटणाचं कुकर होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते धुवून घेतलेलं आहे आणि ते मिक्सर आणि कुकरमधलं थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान असं एक 5 ते 7 मिनिट मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता फायनली आपलं मटण जे आहे ते इथं शिजून तयार आहे. तर छान असं आपल्या मटणाला तेल सुटलेलं आहे. मी मटण एक वेळेला चेक केलं तर थोडंसं कमी तिखट लागत होतं, तर मी जो आपला घरगुती काळा मसाला असतो तो यामध्ये एक चमचाभर घातल्यानंतर तर मग टेस्ट छान आली. तर तुम्हाला किती तिखट आवडतंय यानुसार तुम्ही यामध्ये तिखट नंतर घालू शकता किंवा हे खड्या मसाल्यामध्ये छान असं बनवून होतं. तर ग्रेव्ही मी एवढ्या प्रमाणामध्ये घट्ट ठेवलेली आहे, सोबतच आपल्या भाकरीही बनत आहेत. तर चला आपण लगेच आता थाळी वाढून घ्यायला सुरुवात करूयात. तर भाकरीसोबत मटण खायचंय म्हणून इथं ज्वारीची मस्त अशी भाकरी, सोबतच आज आपण काळं मटण केलेलं आहे तर मी प्लेन स्टीम राईस दिलेला आहे यासोबत. आणि मटण आळणीही आमच्याकडे ठेवतात थोडंसं, ही पद्धतच आहे. मटण आळणी कुठलंही मटणची रेसिपी केली तरी थोडंसं मटण आळणी ठेवतात. सोबत कांदा आणि लिंबू आणि शेवटीला नंतर आपण जे आज रेसिपी बनवले काळ्या मटणाची तर ते काळं मटण इथं सर्व करायचे. तर पाहू शकता छान आपलं मटण असं शिजून मस्त मसाल्यामध्येही शिजून आलेलं आहे. तर छान असा काळा रंग आलेला आहे याला. तर आपण प्रत्येक वेळेला कुठलीही भाजी बनवतो जी आपली असते आवडणारी, तर त्यापेक्षा असं वेगळं थोडंसं ही रेसिपी आहे, जरूर ट्राय करायला हरकत नाही आहे. खडे मसाल्याचा खूप छान फ्लेवर येतो. यासोबतच आपण कांदा आणि खोबरं गॅसवरती फ्लेमवरती भाजून घेतलेलं होतं, याचाही छान असा स्मोकी फ्लेवर या मटणामध्ये येतो. चपाती, भाकरी, रोटी कशासोबतही आपण हे खाऊ शकतो, छान तिन्हीसोबतही खायला हे मस्त लागतं. वरतून इथं मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली ही अशी काळ्या मटणाची आषाढ स्पेशल पार्टी जी आहे ती काळ्या मटणासोबत अशा पद्धतीने साजरी केलेली आहे आम्ही. तर रेसिपी आपली इथे बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. Thank you.